नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त व खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, होळी स्पेशल पुरणपोळीच्या थाळीमध्ये बनवली जाणारी आपल्या सर्वांची आवडती म्हणजेच कटाची आमटी किंवा याला येळवण्याची आमटी असं पण म्हणतात. तर ती बनवताना त्यामध्ये ताजा कुटलेला आलं लसूण याची पेस्ट त्यामध्ये घालावी. तसेच कटाची आमटी चवीला खूपच छान लागते. तसेच फोडणीला कढीपत्ता, कोथिंबीर व घरी बनवलेलं काळं तिखट म्हणजेच सोलापूर भाषेत म्हटलं तर येसूर असं पण म्हणतात. तर हे घातल्यास कटाची आमटीची चव खूपच अप्रतिम व टेस्टी अशी लागते. तर आपल्या सर्वांची आवडती कटाची आमटी बनवताना ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर दोन, अगदी हॉटेलमध्ये भेटतो अगदी तसाच चिकन टिक्का जर तुम्हाला घरी बनवायचा असेल तर घरी बनवण्यासाठी चिकन टिक्का बनवताना तो छान कुरकुरीत असा होण्यासाठी त्यात कॉर्नफ्लॉवर व तांदळाचे पीठ समप्रमाणात घालावे. तर चिकन टिक्का बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर तीन, अगदी गाड्यावर भेटतात अगदी तशीच चटपटीत, चमचमीत व झणझणीत भजी बनवण्यासाठी भजी बनवताना त्यात कांदा हा भरपूर प्रमाणामध्ये घालावा. तसेच एक चमचा गरम तेलाचे मोहन यामध्ये घालावे. बेसन पिठामध्ये थोडा लिंबाचा रस पण टाकावा. यामुळे भजी जास्त तेल शोषून घेत नाहीत. तर गाड्यावर भेटतात अगदी तशीच गोल भजी बनवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास टिप नंबर चार, दहीवड्यासाठी दही लावताना साखर विरघळून विरजण लावावे. अतिशय खास व भन्नाट टिप नंबर पाच, पुरणपोळीच्या आमटीला तर्री येण्यासाठी किंवा कट येण्यासाठी त्यात फोडणी देताना तेलामध्ये थोडीशी साखर घालावी. अतिशय खास होळी रे होळी पुरणाची पोळी. टिप नंबर सहा, होळी स्पेशल पुरणपोळीसाठी कणिक भिजवताना पिठाला चवीपुरते मीठ, हळद, चमचाभर तेल मिक्स करून सैलसर कणिक मळून घ्या. कणिक मळल्यानंतर तेल लावून झाकून ठेवावे. त्यामुळे कणिक छान अशी मुरली जाते किंवा छान अशी भिजली जाते व त्यामुळे कणिक छान अशी लवचिक बनेल व पुरणपोळी पण लाटताना किंवा करताना अजिबात फुटणार नाही. साधी सोपी पण प्रत्येक महिलेच्या उपयोगी येईल व कामी येईल अशी खास टिप नंबर सात, साड्या आपल्याला सूट होईल अशाच कलरच्या घ्याव्यात म्हणजे खरेदी कराव्यात, म्हणजे त्याचा योग्य वापर होतो. नाहीतर साड्या घेऊन फक्त आपलं कपाटच त्या साड्या सांभाळतात आणि आपले पैसे पण यामुळे वाया जातात. तर साड्या खरेदी करताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर आठ, कोणतीही मांसाहारी किंवा मसालेदार भाजी ब करताना किंवा बनवताना कांद्याची पेस्ट त्यामध्ये लागते. तर कांदा भाजून मिक्सरमध्ये वाटून घेण्यात बराच वेळ जातो आणि भाजल्यामुळे कांद्यातील रस किंवा त्यामध्ये जी जीवनसत्वे असतात ती कमी होतात. त्यापेक्षा भातासाठी आपण ज्यावेळेस कुकर लावतो किंवा लावताना भाताच्या ताटलीवर तीन ते चार कांदे ठेवा व या उकडलेल्या कांद्याची उत्तम अशी पेस्ट करता येईल किंवा बनवता येईल व आपला यामुळे वेळही वाचेल. तर कांद्याची पेस्ट बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर दहा, बाथरूममधील बादलीवर डाग पडले असतील तर त्याला ब्रशने हार्पिक लावून तसेच पाच मिनिटे ठेवून द्या आणि एखाद्या प्लास्टिकच्या घासणीने घासून घ्या आणि स्वच्छ धुवा. एकदम बादली आपली छान अशी चकाचक निघालेली दिसेल. तर तुमच्या पण बाथरूममधील बादलीवर जर डाग पडले असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर अकरा, गावरान पद्धतीनं काळ्या वाटणातील मसाला वांग बनवत असताना त्यात थोडे तीळ हलकेसे भाजून मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात बारीक करून टाकावे. यामुळे भाजी चवदार लागते आणि छान घट्ट व दाटसर अशी होते. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर बारा, लहान मुले माती खात असतील तर केळे व मध एकत्र करून खाण्यास द्यावे. यामुळे मुले माती खाणे सोडून देतील. तर तुमची पण चिमुकला जर माती खात असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर तेरा, जास्त विचार करणे, दुपारी जास्त झोपणे व मोबाईलचा अतिवापर अशा कारणामुळे रात्री झोप येत नाही. त्यामुळे या गोष्टी कमी केल्यास झोपेची समस्या सुटते. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची माझ्या प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर चौदा, उन्हाळ्यात कुरडया करताना गहू नेहमी चांगल्या प्रतीचा घ्यावा. त्यामुळे कुरडया पारदर्शक होतात, त्या अजिबात तुटत नाहीत व चीकही भरपूर येतो. तर तुम्ही पण कुरडया बनवणार असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर पंधरा, ऐनवेळी आलं लसूण पेस्ट हवी असेल व खूप घाई असेल तर अशा वेळी आलं लसूण किसणीवर किसून वापरावे. यामुळे काम सोपे होते. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे उन्हाळ्यात उपयुक्त अशी टीप नंबर सोळा, उष्णतेमुळे डोळ्याची आग होत असेल तर रात्री झोप येत नसेल तर डोळ्याच्या भुवयावर म्हणजेच ॲब्रोवर खोबरेल तेल लावावे. यामुळे डोळे थंड होतात व झोपही छान येते. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर सतरा. चपाती पांढरी शुभ्र होण्यासाठी पीठ मळताना त्यात थोडे तांदळाचे पीठ म्हणजेच एक ते दोन चमचे त्यामध्ये पीठ घालून कणिक मळा. त्यामुळे चपाती छान खुसखुशीत अशी होते. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी उपयुक्त टिप नंबर अठरा. आम्लपित्त आणि ॲसिडिटीची समस्या दूर करण्यासाठी धने, जिरे आणि साखर तिन्ही एकत्र करून त्याचे सेवन करा. ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी उपयोगी येईल अशी खास टिप नंबर एकोणीस. पुरणपोळी बनवताना पोळी लाटताना दोन्ही बाजूंनी लाटा, त्यामुळे पुरण पूर्ण पोळीला पसरेल व पुरणपोळी बनवताना सुक्या पिठाचा वापर पण कमी करा, त्यामुळे पोळ्या कडक अजिबात होणार नाहीत. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टिप नंबर वीस. पुरणपोळी बनवताना जर आपलं पुरण पातळ झाले असेल तर त्यामध्ये थोडं बेसन पीठ घालून मिक्स करा, यामुळे पुरण छान असं मिळून येईल. अत्यंत महत्त्वाची व प्रत्येक सुगरणीला कामी येईल अशी खास टिप नंबर एकवीस. पुरणपोळी बनवताना जर आपलं पुरण घट्ट झालं तर त्यामध्ये गरजेनुसार गुळाचं पाणी उकळून घालू शकतो, त्यामुळे पुरण आपल्याला पाहिजे तसं मध्यम स्वरूपात येईल. तर पुरणपोळीसाठी पुरण बनवताना जर ते चुकून आपल्याकडून घट्ट झालं तर ही टीप ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर बावीस. गरोदर स्त्रीने दररोज एक ग्लास संत्र्याचा रस पिल्याने होणाऱ्या मुलाचा रंग गोरा होतो. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर तेवीस. जेवणात गरम मसाले, हळद, लसूण, डिंक, तूप या गोष्टीचा समावेश केल्यास गुडघेदुखी कमी होते. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.